सर्वप्रथम निमंत्रणाला मानून आपण सर्व आलात त्याबद्दल आपल्या सर्वांच आभार मानतो अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी अर्धवट ज्ञान असलेले आणि अर्धवट वकिली केलेले अनिल परब यांनी माझ्यावरती विधिमंडळाचे नियम मोडून जे आरोप करायचा प्रयत्न केला त्याचा खुलासा करण्याकरिता आज मी आपला सर्वांना इथे बोलावलेला आहे अधिक वेळ घेणार नाही दहा मिनिटातच लक्षात येईल की अर्धवट वकील अनिल परभ यांनी जे अकलेचे तारे विधिमंडळामध्ये तोडलेत आणि सत्य परिस्थिती नेमकी काय आहे पहिला विषय जो त्यांनी घेतला तो म्हणजे माझ्यावरती महसूल राज्यमंत्री म्हणून मी वाळू चोरली वाळू मी तिथे चोरणी विकली माझ्याच जागेमध्ये मा तिथे वाळू सापडली मग काहीतरी फोटो वगैरे दाखवले पहिली गोष्ट आणि अजून काही आरोप केले की माझे कार्यकर्ते तिथे वाळू उपसा करतायत अनधिकृत वाळू उपसा करतायत त्यांना माझं आशय आहे त्यांनी माझा निवडणुकीचा त्यांनी मिरवणुकीचा खर्च वगैरे केलेला आहे असे त्यांनी माझ्यावरती जे आरोप केले पहिला प्रश्न किंवा पहिला विषय मंडगड तालुक्यामध्ये महापुरळजवळ महादेव नाला म्हणून आहे या महादेव नाल्यामध्ये त्या आजूबाजूच्या शेतामध्ये घरांमध्ये गावामध्ये वाड्यांमध्ये अतिवृष्टीमुळे शेत त्या नाल्याचं पाणी त्या गावात शिरतं आणि म्हणून तिथला गाळ हा उपासला गेला पाहिजे तिथला गाळ हा काढला गेला पाहिजे अशा पद्धतीची ग्रामपंचायतची मागणी त्या ग्रामपंचायतच्या मागणीच्या आधारे दोन हजार बावीसला आमदार असताना माझी मागणी ही मी जिल्हाधिकाऱ्याकडे रीचर केली होती जी काही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून ज्या व्यक्तीने तिथे गाळ काढण्यासाठी जी परवानगी मागितली त्या व्यक्तीला रीतसर नियमानुसार कायद्यानुसार गाळ काढण्याची परवानगी दिली गेली त्यांच्याकडनं दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या एक ते दीड वर्षाच्या कालावधीमध्ये पाचशे ब्रास ची रॉयल्टी ही शंभर शंभर असं करून पाचशे ब्रास ची रॉयल्टी भरून घेतली गेली त्यांनी तो गाळ तिथे काढला आणि रीतसर कायदेशीर त्यांनी तिथे कारवाई केली त्यानंतर पुन्हा ह्या मे महिन्यामध्ये तर पुन्हा पाचशे ब्राशी त्यांना परवानगी दिली गेली विशेष म्हणजे ही पाचशे ब्राशी पुढची परवानगी देत असताना हायकोर्टाच्या आदेशाने ज्या अकीब मुकादम ज्या कार्यकर्त्याचं आमचं तिथे नाव घेतलं गेलं ह्या कार्यकर्त्यांच्या नावाने किंवा ह्या कार्यकर्त्यांनी हायकोर्टामध्ये जे अपील केलं त्या अपिलानुसार त्यांना तिथे हायकोर्टाची परवानगी मिळाली आणि हायकोर्टाच्या परवानगीनुसार पाचशे ब्राशी वाळू तिथे त्यांना रॉयल्टी भरण्यात आली म्हणजे रिस्पॉन्डंट नंबर फोर डिरेक्टेड टू इशू द रॉयल्टी बुक फॉर कॅरिंग आउट द परमिटेड वर्क ही हायकोर्टाची ऑर्डर आहे मे महिन्यामध्ये हायकोर्टाची परवानगी घेऊन त्यांनी उपसा वाळूनही गाळउपसा तिथे केलेला आहे आता अर्थातच ह्या सगळ्या परवानगी मिळाल्या नंतर त्यांनी रिसर्च तिथे कारवाई केली त्यांचं अजून एक म्हणणं होतं की तिथे ईटीएससी बोलणी झाली मग ईटीएससी बोलणीचा अहवाल अजून का आला नाही त्यांचं अजून एक अज्ञान समोर येत आहे माझ्या माहितीप्रमाणे अशा ठिकाणी ईटीएसची ची मोडणी केल्या जात नाहीत किंवा ईटीएसची मोडणी या बाबतीमध्ये या संदर्भात ईटीएसची मोडणी झालेलीच नाहीये माव्हाचा प्रश्न उद्भवतो हो कुठे दुसरं त्यांचं अज्ञान किंवा खोटं बोलणं बघा कसं आहे ते त्यांनी फ्लोअरवरती सांगितलं की रत्नागिरीच्या जिल्हाधिकाऱ्यांना मी आठ कि दहा कधी पत्र लिहिलेली आहेत आणि मंत्र्यांच्या दबावामुळे आम्हाला आमदारांची तिथे किंमत नाही किंवा आमदारांना तिथे रिस्पॉन्स केलं जात नाही किंवा त्यांना पत्रावर एका पत्राचं उत्तर देखील दिलं जात नाही माझ्या माहितीप्रमाणे रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मागच्या दीड दोन वर्षामध्ये अनिल परवांनी एकही पत्र पाठवलेलं एक नाही एकही पत्र पाठवलेलं नाही जे एक पत्र पाठवलं होतं दोन वर्षापूर्वी त्याचं उत्तर देखील जिल्हाधिकारी मोदन त्यांना दिलेलं होतं त्यांनी बैठकीचं पत्र ते दिलं होतं त्यांनी बैठकीची तारीख त्यांना विचारली होती उलट ह्यांनीच त्यांना कुठलाही त्याचा रिस्पॉन्स दिलेला नाही हे दुसरं खोटं असे अनेक खोटे आरोप त्यांनी माझ्यावरती काल तिथे विधीमंडळामध्ये केले या सगळ्या मी आपल्या सरळ देणार आहे दुसरा विषय खेड जगबुडी नदीमध्ये आणि नारंगी नदीमध्ये जो तिथे गाळ काढला जातो आपला सरळ माहिती की खेड शहरामध्ये गेले अनेक वर्षापासून पुराचं पाणी शिरतं दुर्दाव पाच असेल सहा असेल अनेक वर्ष गेलं मला वाटतं सहा सात वेळेला मागच्या दहा वर्षामध्ये खेड शहरामध्ये पाणी शिरतं अतिवृष्टी होते तिथला गाळ काढला जावा चिपळूणच्या धर्तीवरती तिथला गाळ काढला जावा अशी मागणी ही अनेक वर्षांपासून तिथल्या नागरिकांची होती मी देखील त्याचा पाठपुरावा करत होतो पहिली गोष्ट पहिलं खोटं त्यांचं या बाबतीत वक्तव्य की जगबुडी नदीमधला गाळ किंवा वाळू त्यांनी हा शब्द वापरला की ती गरीब शेतकऱ्यांच्या घरकुलासाठी वापरली जाणारी वाळू पहिली गोष्ट जगबुडी नदीमध्ये फक्त आणि फक्त गाळ आहे तिथे वाळू नाही घरकुलासाठी जी आपण वाळू देतो त्यासाठी महसूल विभागाने माननीय बाळनकुळे साहेबांच्या नेतृत्वाखाली महसूल विभागाने आता जे नवीन तिथे आपण कायद्याने नियम केलेले आहेत त्यानुसार वाळूची परवानगी ही घरकुलासाठी दिली जाते ह्या जगबुडी नदीचा आणि घरकुलांच्या वाळूचा काहीही संबंध नाही शेतकऱ्यांना त्यांच्या शेतामध्ये भराव करण्यासाठीची जी जो गाळ आहे तो गाळ घेऊन जाण्यासाठी जी परवानगी आपण देतो त्यानुसार ह्या जगबुडीचा गाळ काढण्यासाठीची परवानगी किंवा तिथं गाळ घेऊन जाण्यासाठीची परवानगी चोवीस शेतकऱ्यांना दिली गेलेली आहे चोवीस शेतकऱ्यांना ह्याच्यामध्ये फक्त योगेश कदमचं नाव जोडलं गेलेलं आहे तिथेच फक्त हा गाळ घेऊन गेलेला आहे आणि बरं हा गाळ आहे हा कुठेही विकला जात नाही कोणी कुणी विकत घेत नाही मग जिथे गाळ विकूच शकत नाही अशा ज्या ठिकाणी वाळू मी चोरली किंवा महसूल राज्यमंत्री म्हणून मी तिथे वाळू चोरून विकली हा आरोप त्यांचा खोटा आहे फक्त बदनामीच्या दृष्टीने त्यांनी हे सगळं तिथे केलंय दुसरं ज्या संस्थेचा त्यांनी तिथे उल्लेख केला ज्या कॉलेजचा त्यांनी तिथे उल्लेख केला योगिदा डेंटल कॉलेज ह्या कॉलेजमध्ये आजच्या घडीला मी तिथे सदस्य नाही म्हणजे मागच्या एक वर्षापासून मी तिथे सदस्य नाही त्या संस्थेवरती मी सदस्य नाही त्या संस्थेशी सध्या आजच्याकडेला माझा काही संबंध नाही किंवा समान्य रामदासभाई देखील त्या संस्थेवरती नाहीत मग अशा वेळेला बघा शेवटी चोवीस शेतकऱ्यांना ज्या परवानग्या दिल्या गेलेल्या आहेत तर चोवीस शेतकऱ्यांच्या मध्ये कुठे अनियमित झाली असेल तिथे कायदेशीर कारवाई होईल त्या ठिकाणी माझा हस्तक्षेपाचा काही प्रश्न उद्भवत नाही महसूल राज्यमंत्री म्हणून माझी जबाबदारी आहे कुठे माझा हस्तक्षेप असेल आणि महसूल राज्यमंत्री म्हणून मी कुठे दबाव दबावपोटी मी कोणाची कारवाई रोखली असं कुठे असं तर गोष्ट वेगळी होती परंतु फक्त खोटं बोलायचं आणि बोलायचं सभागृहाची दिशाभून काल त्या दिवशी अनिल परब केली तिसरा विषय जो त्यांनी तिथे काढला काही दिवसांपूर्वी पोलिसांनी केलेली कारवाई संबंध रामदास बहिणी या बाबतीमध्ये खुलासा केला मी त्याच्यावरती अधिक वेळ घेणार नाही परंतु पुन्हा त्यांनी अकले जे तारी जे तोडलेत आणि अर्धवट वकील म्हणून त्यांनी त्यांचं ज्ञान जे तिथे वाटलंय त्यांनी जो तिथे कायदा वाचून दाखवला की एखाद्या व्यक्ती म्हणजे त्या जका एखाद्या प्रिमिया कारवाई झाली तर त्याला आ, बॉम्बे प्रोहिबिशन नुसार सेक्शन सेवन्टी नुसार हा मालकच जबाबदार असतो त्यांना क्लेम केलं परंतु पुन्हा इथे दिशाभूल कशी केली बघा जी कारवाई झालेली आहे ती त्या बॉम्बे प्रोहिबिशन नुसार झालेलीच नाही सेक्शन सेव्हन्टी नाईन नुसार हा तिथे लागूच होत नाही जी कारवाई झालेली आहे ती महाराष्ट्र प्रोहिबिशन ऑफ ऑप्शन्स डान्स इन हॉटेल रेस्टॉरंट अँड बार रूम्स अँड प्रोटेक्शन ऑफ डिग्निटी ऑफ वुमेन सेक्शन एट नुसार त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे या ऍक्ट मध्ये की जर का म्हणजे मी ते वाचून दाखवतो आपल्याला <clears throat> सेक्शन एट मध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे ओनर ऑर प्रोप्रायटर ऑर मॅनेजर ऑर एनी पर्सन ऍक्टिंग ऑन बिहाफ हू युजेज द प्लेस इज हु युजेज द प्लेस इन कॉन्ट्रब्युशन ऑफ सेक्शन थ्री शाल ऑर ऑन कन्विक्शन बी पनिश्ड जो तिथे ज्याचा तिथे ताबा आहे जो तिथे ज्याने ती वास्तू भाड्यावरती घेतलेली आहे तीच व्यक्ती त्यासाठी जबाबदार राहील तो गुन्हा हा त्याच व्यक्तीचा असणार आहे मालकाचा नसणार हे कायदा म्हणत आहे मग सभागृहामध्ये चुकीच्या कायद्याचा रेफरन्स देऊन जे माझ्या आईची बदनामी करायचा प्रयत्न केला ज्या गोष्टीची माझा आईचा काहीही संबंध नाही म्हणजे आता हे अर्धवट वकील इतक्या खालच्या पातळीवरती गेलेले आहेत महाविकास आघाडीचे नेते इतक्या खालच्या पातळीवरती गेलेले आहेत की चुकीचे आरोप करून मंत्र्यांच्या आईंना पण बदनाम करायचं आईला तरी ह्याच्यामध्ये आणू नका इतकं घाढरलं राजकारण नका तुम्हाला करायचं असेल भिडा ना आमच्याशी मी एवढं घाबरत असाल आणि आईच्या माझ्या आईची खोटी बदनामी महाराष्ट्रासमोर तुम्ही जी केली आहे तुम्हाला माफी मागावी लागेल तुम्हाला माफी मागावी लागेल त्या दिवशी तुम्ही म्हटलात की आर राबांचे शाप लागतील याच ठिकाणी काही दिवसांपूर्वी मी स्वतः पत्रकार परिषद घेऊन सांगितले गृहराज्यमंत्री म्हणून महाराष्ट्रामध्ये अनधिकृत बार जे चाललेत त्यांच्यावरती कारवाई मी स्वतः सुरू केलेली आहे अशा वेळेस ओ जे काही म्हटलं जातंय म्हणजे जर का माझ्या ह्याच्यामध्ये कुठला चुकीचा हेतू असता किंवा मला या गोष्टी लपवून ठेवायच्या असत्या तर मी तर कारवाई झालीच असती झालेल्या कारवाईवरती मी हस्तक्षेप केला असता गृहराज्यमंत्री म्हणून आज जे माझ्याकडे पावर आहे त्याचा मी दुरुपयोग केला असता तसं मी काहीच केलेलं नाही मग अशा वेळेस जे काय जण तिथे शब्द वापरला त्याच्या काय शब्द वापरला तिथे कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट अर्धवट वकिलांना करायची त्याचा अर्थ माहिती नाही कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट कशाला म्हणतात जर का एखादा मंत्रीपदाचा उपयोग करून घेऊन तुम्ही स्वतःच्या कुटुंबियांना फायदा मिळवून दिला ह्याचा फायदा कुठला झालाय कुठे फायदा झालाय म्हणून फक्त बदनामी करायची आणि आमच्या कदम कुटुंबियांचं नाव खराब करायचा प्रयत्न करायचा माझ्या आईचं नाव खराब करायचं तुम्ही प्रयत्न जो केलेला आहे तुम्हाला शंभर टक्के महाराष्ट्रामध्ये सगळ्या माता बहिणींचे छाप लागतील आर आर बाबांना माहिती आर आर वरून पाहत असतील एक गृहराज्यमंत्री म्हणून त्यांना माझ्याकडनं जे काम ते मी करायचं प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय महाराष्ट्रामध्ये मध्ये अनधिकृत बार रोखण्यासाठी मी जी मोहीम चालू केलेली आहे मागच्या जर का तुम्ही एक दीड महिन्याचं तुम्ही आले घ्या महाराष्ट्रामध्ये नवी मुंबई असेल मुंबई असेल मीरा भाईंदर असेल या ठिकाणी अनधिकृत बारवरती वरती आपण ज्या कारवाई केलेल्या आहेत आपण धडक कारवाई आणि अग्रेसर कारवाई केलेल्या आहेत आणि आज पुन्हा एकदा सांगतोय की या अशा सगळ्या गोष्टीने मी कधी डिस्टर्ब होत नसतो आज गृहराज्यमंत्री म्हणून जी माझ्यावरती जबाबदारी आहे ती पार पडत असताना ह्या कारवाया अजून कडक मी करणार आहे या अशा कारवाया ह्या अनधिकृत बारच्या वरती कारवाई आहेत त्या अजून आम्ही गांभीर्याने घेऊन आम्ही अजून त्याच्यामध्ये अग्रेसर मी स्वतः त्याच्यामध्ये उतरणार आहे दुसरं माझे कार्यकर्ते वळउपसा करतायत आता कशा हायकोर्टाच्या परवानगी नेते तिथे काम करत हे मी पाहिलंय आता माझ्या मिरवणुकीमध्ये माझा कार्यकर्ता जर का अधिकृत व्यवसाय करत असेल हायकोर्टाच्या परवानगीने व्यवसाय करत असेल आणि त्याचे तुम्ही आमच्यावरती आक्षेप घेत असाल आणि बदनामी करत असाल तर आम्ही ते सहन करणार नाही मग तुमचे कार्यकर्ते काय करतायत मग अनिल परब यांचा केबलचा व्यवसाय मुंबईमध्ये आहे मग त्या केबलच्या व्यवसायामध्ये त्यांच्यासोबत कोण कोण गुंड जोडले गेलेले आहेत ह्याची देखील माहिती आपण दिली पाहिजे अनिल परब केबलच्या व्यवसाय हाताळत असताना त्यांचे जे सहकारी आहेत त्यांचे अशी काही लोक आहेत त्यांचे असे काही कार्यकर्ते आहेत जे गुंडगिरी करून वसुली करतायत मग त्याच्या बाबतीत तुम्ही तुम काय बोलणार आहात आज गृहराज्यमंत्री म्हणून त्या सगळ्याची देखील चौकशी आम्ही करणार आहोत आपल्याला माहिती असेल काही दिवसांपूर्वी विधिमंडळामध्ये गुरुवारच्या दिवशी एक लक्षवेधी लागली होती शेवटच्या दिवशी लक्षवेधी लागली होती त्याचं उत्तर मी दिलं होतं गृहनिर्माण मंत्री महोदयांच्या बिहवरती त्यावेळेस प्रेम नगर मधली एक झोपडपट्टी पुनर्विकास वसनाचा प्रकल्पचा विषय तिथे आला होता आपण त्याची माहिती घ्या तिथे ज्या पद्धतीने लोकांना फसवलं गेलंय एकशे तीन कोटीचं भाडं दोन हजार सोळा पासून थकवलेलं आहे आणि त्याचं भूमिपूजनाला अनिल परब स्वतः गेले होते त्यांच्या कार्यकर्त्यांवरती दहा दिवसापूर्वी तिथे गुन्हा दाखल झालेला आहे ती जी स्कीम ज्या पोलिस स्टेशनच्या अंडर होती त्या पोलीस स्टेशन मध्ये अनिल परबच्या जवळच्या कार्यकर्त्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे मग त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे त्यांच्यावरती पंचवीस पंचवीस लाख खाल्ल्याचे आरोप आहेत आणि कदाचित मला शंका आहे आम्ही आता चौकशी आम्ही चौकशीचे आदेश मी त्या उत्तरमध्ये दिले कदाचित त्यामध्ये शंका आहे की अनिल परब देखील त्याच्यामध्ये दे सामील आहेत मग अशा वेळेला एक बोट जेव्हा तुम्ही दाखवत दाखवताय तीन बोट स्वतःकडे ह्याचं तुम्ही भान ठेवा आणि जे माननीय साहेबांनी काल सांगितलं काचेच्या घरात राहणाऱ्यांनी दुसऱ्यावरती दगड मारू नये आम्ही जर का सुरुवात केली सत्तेचा दुरुपयोग करायला आम्हाला कोणी शिकवलेला नाही पण कायदा कुठे मोडीत काढला असेल तर त्याच्यावर कारवाई करायला दिला मी पुढे मागे पाळणार नाही आणि म्हणून मला वाटतं जे काय सभागृहामध्ये तिथे विषय मांडले गेले करता। करता ते धादांत खोटे आणि फक्त महायुतीच्या नेत्यांना बदनाम करण्याकरता योगेश कदम म्हणून माझ्या मी आज पुन्हा सांगतोय जे काय तीन प्रकरण त्यांनी सांगितले या तिन्ही प्रकरणामध्ये प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष योगेश कदमचा काडी मात्रही संबंध नाही काडी मात्र संबंध नाही म्हणजे मी पहिल्या दिवशी सांगितलं होतं प्रत्यक्ष काय संबंध आला तर नक्कीच मी राजामध्ये मी असं माझं वक्तव्य होत त्या वक्तव्य आजही ठाम आहे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष तुम्ही सिद्ध करून दाखवा ना गोल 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 फिरवून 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 आणि म्हणून मला वाटतं जे काही मी आता हे सांगितलं हे सगळे कागदपत्र मी आपल्याला देणार आहे कशा पद्धतीने सभागृहाची दिशाभूल केली आणि विशेष म्हणजे मी आज पुढच्या दोन दिवसामध्येच माननीय सभापती महोदयांनी आणि अध्यक्ष महोदयांना मी पत्र देणार आहे की त्यांनी पस्तीसची ची नोटीस दिल्याशिवाय मी सभागृहामध्ये अनुपस्थित असताना त्यांनी हे सगळे आरोप माझ्यावरती मंत्र केलेले आहेत जे नियमबाह्य आहे ते रेकॉर्ड वरून काढण्यासाठी मी सभापती महोदयांना आणि त्याच्यावरती रितसर नियमानुसार कारवाई करण्यासाठी मी सभापती महोदयांना स्वतः पत्र करणार आहे आणि त्याच्यावर कारवाई करण्यास सांगणार आहे आणि विधिमंडळामध्ये अनिल परब ह्याच्यावरती मी हक्कभंग देखील दाखल करणार आहेत तुम्ही काही दिवसांपूर्वी अनधिकृत कारवाई केली होती मध्यरात्री टाकली होती तो एक प्रकरण किंवा प्रकारची कारवाई तुम्ही गृहराज्यमंत्री म्हणून करताय म्हणून हा आरोप विरोधकांकडून किंवा रामदास सातत्यानं मातोश्रीवर पण टीका हे दोन दोन तीन कारण असू शकतं ना समान्य रामदासबाईंनी जी शंका व्यक्त केली जो हो संशय व्यक्त केला अठ्ठावीस तारखेला मला वाटतं अठ्ठावीस तारखेला नाही अठ्ठावीस तारखेला नवी मुंबईमध्ये जी काही मी पुढाकार घेऊन कारवाई करायला लावली अनधिकृत बार वरती नवी मुंबईच्या त्याच्यानंतर दोन दिवसानंतर नवी मुंबईमधील असतील सीपीने असतील मुंबईमधील सीपीडने असतील तिथल्या वरिष्ठ अधिकारी बैठका घेतल्या आणि कारवाईचे आदेश दिले की अशा पद्धतीने आपल्या मुंबईमध्ये गृहराज्यमंत्र्यांच्याकडनं कारवाई होता का म्हणून आपण सुमोठ कारवाई करा पुन्हा अग्रेसिव्ह कारवाई करा अशा पद्धतीने आदेश दिले गेले आता ह्याच्यामध्ये ह्या लोकांना काय तिथं खूप मला कळत नाहीये झालेल्या कारवाईवरनं माझं आईचं नाव तिथे घेऊन जे काय राजकारण करायचा प्रयत्न केला जातोय आमची कुटुंबियाची बदनामी करून मग ही कारवाई त्यांना थांबवायची आहे का अनिल अनिल ही कारवाई थांबावी अशी त्यांची इच्छा आहे का मी तर गृह म्हणून कारवाई करायला लावली ना मी कुठे थांबावायला लावलेली आहे मग कॉन्फ्लिक्ट आला कुठे आणि म्हणून जी रामराव यांनी शंका व्यक्त केली ती योग्य आहे त्यांनी जे पुरावे दिले त्यांनी जे आता ते ह्या व्यतिरिक्त मी जे आता उदाहरणार्थ ज्या इथे विषय झाला हायकोर्टाची ऑर्डर आहे ना ऑर्डर हायकोर्टाची आहे ना ऑर्डर हायकोर्टाने ऑर्डर दिली की तुम्ही रॉयल्टी बुक तिथे चालू करा रॉयल्टी भरून घ्या त्यानुसार तसं रॉयल्टी भरून घेतली त्यानुसार त्यांनी तिथे गाळ काढला तिरिसर ते तिथे कायद्यानुसार कारवाई करतायत बरं माझं म्हणणं स्पष्ट आहे ते ती प्रोसिजर पूर्ण होत असताना जरी समजा माझा कार्यकर्ता असेल त्यांनी कुठे कायद्याची पायमंडली केली असेल तसं कारवाई रीतसर व्हावी ना मी कुठे कारवाई थांबवलेली आहे आणि तसे पुरा मी कुठे कारवाई थांबवलेली आहे याचे पुरावे त्यांनी द्यावेत ना त्यांनी असे पुरावे द्यावेत माझा थेट हस्तक्षेप महसूल गृहराज्य महसूल राज्यमंत्री म्हणून माझ्या पदाचा दुरुपयोग केला आणि दाखवावा ना आणि म्हणून मला वाटतं बघा शेवटी माननीय मुख्यमंत्री मोद्यांनी चौकशीचे ह्याच्यामध्ये जे काही आदेश दिलेले आहेत त्यानुसार चौकशी होईल जे काही निष्पन्न होणार ते होणारच आहे शेवटी अनिल परबला माफी मागावी लागणारच आहे संजय असतील प्रताप संजय राठोड नाही काही नाही सत्तेच्या बाहेर गेलेल्याचं फक्त पोटर उठलं दुसरं काही नाही स्वतः मंत्री असताना अनिल परब स्वतः मंत्री असताना त्यांच्यावरती अंडरवर्ल्डची कनेक्शन असल्याचे आरोप होते मग हे ते विसरले का म्हणून सत्यपदी येऊ शकले नाही स्वतःच्या घरात मंत्रीपद येऊ शकले नाही ह्याच्या पोटसर उठलेला दुसरं कारण काय असू शकते आज तरुण मंत्री म्हणून माझी जबाबदारी आहे की माझा कारभार हा स्वच्छ असला पाहिजे आणि तो करायचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय आणि यापुढे करत राहीन परंतु मला वाटतं फक्त राजकारण म्हणून आमची बदनामी करण्याकरता म्हणून सामान्य भाईंची बदनामी करण्याकरता म्हणून आमच्या कदम कुटुंबियांची बदनामी करण्याकरता म्हणूनच फक्त राजकारण चाललं दुसरं काहीही नाही राजकारण होणार ना आईचा काही संबंध नसताना माझ्या आईचा काही संबंध नसताना तिथे जर का अशा पद्धती माझ्या आईची बदनामी केली जात असेल तर ती कशी होणार कुठल्याही मुलाला नाही होणार होऊ शकत अंजली धमानी आहे बघा त्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत ठीक आहे त्यांना माझी बाजू आता कदाचित माझ्या पत्रकार परिषद काही का डॉक्युमेंट ही त्यांना देखील पाठवून देईन कशा पद्धतीने आरोप चुकीचे आहेत कशा पद्धतीने माझी इन्व्हॉल्वमेंट हे त्यांना देखील मी पाठवून देईन त्यांना मी अतिशय जवळ ओळखतो त्या अतिशय प्रामाणिक आहेत त्यांच्याकडे मी सगळे माझे डॉक्युमेंट पाठवून देऊ मला विश्वास आहे की त्या योग्य बाजू घेतील त्यांच्याकडे सगळी कॉपी शंभर टक्के असणारच आहे पण सगळं दाबून ठेवायचं स्वतःला हवं ते सोयीचे डॉक्युमेंट फक्त फोटो दाखवायचे त्या कुठे गोष्टी दाखवायच्या नाहीत ही त्यांची नीती आहे म्हणून ते खोटं बोलतायत म्हणजे गोष्टी माहीत नाही असं तर भाग नाहीत ते खोटं बोललेले आहेत हे सगळं माहिती असताना देखील कशासाठी योगेश कदमला बदनाम करण्यासाठी आताच दहा दिवसापूर्वीच मगाशी जो उल्लेख केला काही दुकान त्यांच्या कार्यक्रमामध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत संजय कदम म्हणून त्यांचा अतिशय जवळचा कार्यकर्ता आहे त्याच्यात आताच काही दिवसांपूर्वी गुन्हा दाखल झालेला आहे मग जे तुमचे स्वतःचे जवळचे कार्यकर्ते हे तिथे वसुलीच्या था नाव त्यांच्यावर गुन्हे दाखल होते किंवा जे काही कायदेशीर जी काही कारवाई झालेली आहे त्यांच्यावरती नेमकी जी काही कलम आहेत ती मी आपल्याला माहिती देईन परंतु जर का आणि <आगे> त्यांच्यावरती मंत्री असताना देखील त्यांच्यावरती झालेले आरोप याकडे देखील नक्की दुर्लक्ष करून चालणार नाही गरज पडली त्याची देखील आम्ही चौकशी करणार ना नाही गरज पडली तर आम्ही नक्कीच जाऊ माहिन्य रामदास भेंडे देखील त्या बाबतीत काल वक्तव्य केलंय आमची जी बदनामी झालेली आहे जे खोटं बोलून आमची बदनामी केलेली आहे सभागृहाच्या सभागृहाची गरिमा की त्यांनी तिथे पूर्णपणे मोडीस काढून फक्त त्या सभागृहाचा राजकारणासाठी त्यांनी वापर केला खोटे पुरावे दिले खोट्या गोष्टी केल्या तिथे खोटी वक्तव्य केली अशा वेळेला त्यांच्यावरती नक्कीच आम्ही तपास आणि जर का मानहानीचा दावा दाखल करतो आम्ही नक्कीच करू दुसरी एक गोष्ट त्यांनी तिथे उल्लेख केला की माझ्या काही अनेक कार्यकर्त्यांमध्ये गुन्हा दाखल आहे त्या जो महादेव नाला जो महापौरचा मंडणगडचा विषय होता मागच्या आठ वर्षामध्ये हो म्हणजे जेव्हापासून मी दापोली मतदारसंघात सक्रिय झालेला आहे तेव्हापासून त्यांच्यावरती एकही एक एक गुन्हा नाही एकही गुन्हा नाही गुंडेगाव प्रवृत्तीची लोक कोणाचे कार्यकर्ते आहेत हे आपल्या सर्वांना माहिती आहे हे महाराष्ट्राला माहिती आहे आणि म्हणून मला वाटतं माझ्या कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल आहेत त्या काही दोन तीन त्यांनी कार्यकर्त्यांचे नाव देखील घेतलं त्यांच्यावरती मागील आठ वर्षामध्ये काहीच गुन्हा दाखल नाही तुम्ही गृहराज्यमंत्री म्हणून जी धडक कारवाई करता योग्य सर तुम्ही धडक कारवाई करता त्याच्या मागे एक कंपू असा आहे का जो नाराज आहे आणि या पूर्ण प्रकरणामागे तो करता करविता आहे नाही मी आशांची फिकर मी करत नाही मी ज्या कारवाया करतोय राज्यामध्ये त्या कारवाया चालू राहतील मी अशा भीतीला मी कधी भीक घातलेली नाही जे काही गृहराज्यमंत्री म्हणून मला अधिकार आहे त्या अधिकारामध्ये अनधिकृत चाललेल्या गोष्टींवरती माझी कडक नजर असणार त्यांच्यावरती मी कारवाई करत राहणार नाही ते, ते आम्ही वकिलांसोबत बसू आणि त्याच्यावरती आम्ही जे काही दावा करायचा आम्ही नक्कीच करू जे काही आमची बदनामी झालेली आहे हे मात्र खरं आहे आणि त्याच्यावरती कारवाई करावी नक्कीच कायदेशीर करतो हे मातोश्रीच्या अगदी जवळचे मानले जातात केबलचे पण व्यवसाय आहेत अनिल परब मी नाही बघा अनिल राजकारण हे कधीच केलेलं नाही स्वतःच्या पदाचा उपयोग हा सुड उगण्यासाठी करायचा ह्यासाठी पद नसतात की समाजसेवेसाठी असतात आणि त्यासाठी मी करतोय पण जे काही केलेलं आहे आणि जे काही त्यांचं प्रकरण त्यांनी बाहेर काढायचा प्रयत्न केला हे फक्त आणि फक्त माझ्या बदनामी करता आहे हे स्पष्ट होते धन्यवाद हिंदीमध्ये थोडस करून हिंदी मध्ये हिंदी त्या सध्या काय स्टेटस हिंदी मध्ये हिंदी मध्ये हिंदीमध्ये सचिव आहेत अनेक मंत्रालय अधिकाऱ्यांची फसवणूक झालेली आहे तब्बल अठरा अधिकाऱ्यांची एकूण दोन पॉईंट एकसष्ट कोटी फसवणूक झालेली आहे हिरा गार्डन प्रकरणात गृह विभागातील अपर सचिवांसह अनेक मंत्रालय अधिकाऱ्यांची फसवणूक झाली आहे गुन्हा दाखल झालेला आहे काय नेमकं पुढे त्याच्यावरती पुढची माहिती घेऊ आम्ही योग्य ती कारवाई आपण करू त्याची मला पूर्ण माहिती नाही पण माहिती घेऊन अनिल परबने अनिल परबने जो आधे अधुरे वकील है तो उन्होंने जो मेरे ऊपर अधिवेशन के सेशन के लास्ट डे पे जो जो मुझ पर आरोप किए जो भी मैंने एक्सपीरियंस उसका दिया है मैं फिर से बताऊंगा सिर्फ मेरी और मेरी फैमिली की बदनामी करने के लिए उन्होंने आरोप मुझ पर किए हैं एज अ रेवेन्यू स्टेट मिनिस्टर जो मेरे अधिकार है मैंने अधिकारों का दुरुपयोग किया ऐसा उनका कहना था लेकिन खेड़ हो या फिर मंडनगढ़ हो स्पेशली मंडनगढ़ में जो उन्होंने वहां पे उल्लेख किया वहां पे जो उन्होंने चीजें बताई मेरे जो कार्यकर्ता ने वहां पे कोर्ट की परमिशन लेके वहां पे जो जो भी वहां पे जो नाला था वहां पे जो चीजें निकालनी थी वो ऑफिशियल परमिशन लेके उन्होंने वहां पे कार्रवाई की है यहाँ पे कहीं पर भी मेरे पोस्ट का मैंने दुरुपयोग किया नहीं ये बिल्कुल सिद्ध होता है मैंने आज भी मैं फिर से बोलता बताता हूं कि अगर मेरी डायरेक्ट इन्वॉल्वमेंट किसी कार्रवाई रोकने में अगर होगी तो मैं कार्रवाई को सामने जाने के लिए तैयार हूं मेरा सीधा सीधा कहना है कि ये उनके जो भी एलिगेशन थे वो सिर्फ मुझे बदनाम करने के लिए थे दूसरा जो भी एलिगेशन मेरे मदर पे लगाए गए उनकी बिल्कुल कोई इन्वॉल्वमेंट भी नहीं थी फिर भी उन्होंने जो कायदा फ्लोर पे उन्होंने पढ़ के बताया वो कायदा ही इस गुने में लागू होता नहीं है सेक्शन एट के अनुसार जो जिन्होंने वो प्रॉपर्टी रेंट पे ली है वही व्यक्ति वहां की इलीगल एक्टिविटीज के लिए रिस्पॉन्सिबल है ओनर रिस्पॉन्सिबल नहीं है ये कायदा कहता है और इसलिए मेरी मेरी मदर का वहां पे जो भी डिफेमेशन हुआ है बिल्कुल हम वो सहन नहीं करेंगे कायदेसी कार्य हम आगे उसके उस बारे में बिल्कुल करेंगे लेकिन मेरी और मेरी फैमिली की बदनामी करने के लिए उन्होंने जो भी वहां पे झूठ बोला है उसके अगेंस्ट जो भी महाराष्ट्र विधिमंडल के नियमों के अनुसार मैं बिल्कुल आखिरी कार्रवाई करूंगा। चला धन्यवाद